गौरी गणपती सण आला, सजावटसाठी चिंता नको, सर्व काही एकाच छताखाली. आम्ही सज्ज आहोत आपल्या प्रतीक्षेत. गौरी गणपती सजावट सजावटसाठी लागणारे सर्व काही वस्तू मिळण्याचे एकमेव ठिकाण Shri gifts and general stores, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Akkalkot road, Murum. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावीस सेहेचाळीस अठ्ठावीस, नव्याण्णव एकवीस एकोणपन्नास बत्तीस बावीस. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गौरी गणपती सणाच्या सजावटसाठी लागणारे फुलांची माळा, फ्लॉवर पॉट, वारकरी सेट, देवी देवतांचे सेट, लक्ष्मी मुखवटा, खेळणी, अँटिक लटकन, आर्टिफिशियल ग्रास, कुंडे, हार, झेंडू तोरण, गणपती आसन, मकर, फेटा, पंचा, समय, लाइटिंग, खुल्ले फुले यासह विविध स्वरूपातले श्री गणेश मूर्ती, पूजापाठ गणपती, सिंहासन गणपती, आजोबा गणपती, स्वामी समर्थ गणपती, विठ्ठल गणपती, श्रीकृष्ण गणपती, बाल गणेश, बजरंग गणपती, महादेव गणपती, लालबागचा राजा गणपती, तुळशीबागचा राजा गणपती, दगडूशेठ गणपती यासह अनेक आकर्षक मूर्त्यासाठी व गौरी गणपती सजावटसाठी व गौरीच्या मुकुटासाठी लागणाऱ्या सर्व काही वस्तू आजच भेट द्या श्री गिफ्ट अँड जनरल स्टोअर्सला.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा हा गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती, तिथे येईल आनंदाला भरती, येई आनंदाला भरती, येई आनंदाला भरती. साडी चोळी नवी ओ, साडी चोळी नवी नेसून मिरवायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
तिथं जमतील लाडक्या मैतरणी, माझ्या लाडक्या मैतरणी, माझ्या लाडक्या मैतरणी. फेर धरतील भवती साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी. मला विनवणी करतील नाचायला, मला विनवणी करतील नाचायला.